नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री priya maratheच्या निधनानंतर अभिनेत्री मुग्धा गोडबोले यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, जी सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. या पोस्टमधून त्यांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी लिहिलं आहे, जुलै दोन हजार तेवीस मध्ये प्रियाने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यामध्ये ती असं म्हणाली होती की प्रकृतीच्या कारणामुळे सध्या सुरू असलेल्या मालिकेतून ती बाहेर पडत आहे. प्रिया तेव्हा तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये काम करत होती. चॅनलनेही आपल्या पेजवर तो व्हिडिओ शेअर केला होता. प्रियाला कॅन्सर झाला होता तरीही ती काही काळ शूटिंग करत होती, पण ती त्या ट्रीटमेंटमुळे थकत होती. त्या मालिकेमध्ये ती नकारात्मक भूमिका करत होती, त्याचाच परिणाम म्हणून असेल. पण त्या व्हिडिओ खाली अनेकांनी अत्यंत वाईट कमेंट्स लिहिल्या होत्या. येथे उच्चारताही येणार नाही अशा त्या कमेंट्स होत्या. काय वाटलं असेल तिला तेव्हा? या शब्दांमध्ये मुग्धा गोडबोले यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. पुढे त्या म्हणाल्या, प्रिया गेली दोन वर्ष झगडून थकली, त्याबद्दल अतोनात दुःख आहे. फार कमी गोष्टींना मी इतकी अस्वस्थ होते. एरवी तशी मी टगी आहे, पण प्रिया फार गोड मुलगी होती, फार सज्जन. राहून राहून पुन्हा तोच प्रश्न पडतो, लोक एखाद्याबद्दल इतकं वाईट का लिहितात? कलाकाराच्या कामाची पावती वगैरे म्हणायला मुळात आता प्रेक्षक इतके भाबडे राहिले आहेत का? कलाकार त्यांचं काम, प्रतिमा यातला फरक न कळण्या इतकं स्वतःमधलं काहीतरी घाणेरडं बाहेर काढायचा तो आता मार्ग झाला आहे. एकाने सुरू केलं की सगळे सुरू होतात, विषय पसरत जातं. असो, प्रियाचं निधन ही फार फार दुर्दैवी घटना, अशी पोस्ट मुग्धा गोडबोले यांनी लिहिली आहे.